नवी मुंबईतल्या नेरूळच्या एम जी एम शाळेतील नराधम शिक्षक हरिशंकर शुक्लाला बलात्कार प्रकरणी सत्तावीस डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सातवी शिकणाऱ्या एका तेरा वर्षीय विद्यार्थिनीवर हरिशंकर यानं बलात्कार केल्याचा आरोप आहे. पीडित अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार झालेल्या हरिशंकरला दिल्लीतून अटक करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यातील सीतेपार गावच्या सरपंच गजानन लांजेवार यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. परसवाडा गावातील एका दाम्पत्यामध्ये झालेला वाद मिटवण्यासाठी वडीलकीच्या नात्यानं लांजेवार गेले होते. त्यावेळी विवाहितेच्या पतीनं त्यांच्या रागाच्या भरामध्ये सरपंच लांजेवार यांच्यावर चाकून प्राणघातक हल्ला केला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी शरद पांडे याला अटक केली आहे. जखमी लांजेवार यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. नोटाबंदीचा सर्वाधिक फटका सोलापूरच्या विडी कामगारांना बसलाय. नोटाबंदीमुळे सत्तर हजार विडी कामगार महिलांची उपासमार सुरू आहे. या महिलांना चाळीस दिवस झाले पगार मिळाले नाहीये. कधी मिळेल सांगता येत नाहीये. या महिलांची मजुरी पोटी पंचवीस कोटीहून अधिक रक्कम थकली आहे. त्यामुळे नोटाबंदीचं नाव जरी काढलं तरी या महिलांचा तिळपापड होत आहे. चालू खात्यातून पैसे काढण्यासाठी आठवड्याला पन्नास हजारांचं बंधन आहे. त्यामुळे कामगारांना पैसे कुठून द्यायचे हा प्रश्न कारखानदारांना पडलाय. सव्वीस डिसेंबरपासून गोंदिया जिल्ह्यातल्या सर्व बियर बार कॅशलेस करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलेत. पहिल्या टप्प्यात तळीरामांना गोंदियातील सर्व दारूच्या दुकानात कार्ड स्वाईप करून पैसे द्यावे लागतील. मात्र बारमध्ये दारू पिऊन सैराट झालेल्या मद्य शौकीनांना कॅशलेस व्यवहारासाठी तरी शुद्धीत राहावं लागेल. जिल्ह्यातील हॉटेल्स, दुकानं, पेट्रोल पंप, बियर बार यासारख्या सर्व ठिकाणी कॅशलेस पद्धतीनं पेमेंट करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अभिमन्यू काळे यांनी दिले. अहमदनगरच्या राहुरी तालुक्यात विद्यार्थ्यां विद्यार्थिनीची छेड काढणाऱ्या शिक्षकाला गावकऱ्यांनी चांगलाच धडा शिकवलाय. वांबोरीच्या महेश मुनोत नावाच्या शाळेत ही घटना घडली आहे. दत्तात्रय ढोबे नावाच्या शिक्षकानं पाचवीच्या विद्यार्थिनीची छेड काढल्याचा आरोप होतोय. ही बातमी गावात कळताच संतप्त ग्रामस्थ शाळेत पोहोचले. गावकऱ्यांनी दत्तात्रय ढोबेला वर्गात डांबून ठेवलं. तासाभरानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी शिक्षकाला ताब्यात घेतलंय. नाशिकमध्ये पुन्हा एकदा गावगुंडांनी वाहन जाळल्याची घटना घडली आहे. देवळाली गावातल्या वडारवाडीत गावगुंडांनी दोन दुचाकी वाहनांना आग लावली. शनिवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडल्याचं कळतंय. दरम्यान या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गावात दहशत माजवण्यासाठी दुचाकी जाळण्यात आल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला असून या घटनेत देवळालीत भीतीचं वातावरण आहे.
नवी मुंबईत बलात्कार प्रकरण ताजं असतानाच अहमदनगरमधील कर्जत तालुक्यात मुख्याध्यापकाने दोन विद्यार्थिनींची छेड काढली आहे. बाळनाथ भिताडे असं या मुख्याध्यापकाचं नाव असून ते परीटवाडी इथल्या झेडपीच्या शाळेत शिकवतात. आई वडिलांना जेलमध्ये टाकेन अशी धमकी देत त्यांनी एका मुलीची छेड काढली, तर मेळाव्याला घेऊन जातो असं सांगत टेम्पोमध्ये दुसऱ्या मुलीसोबत अश्लील चाळे केले. पालकांनी याबद्दल तक्रार केली आणि पोलिसांनी मुख्याध्यापकावर गुन्हा नोंदवला असून त्याला अटक करण्यात आली आहे. यवतमाळमध्ये युवासेना उपजिल्हा प्रमुखानं एका तरुणीला शिवीगाळ करून तिला मारहाण केली आहे. विक्रम जयस्वाल असं या तरुणाचं नाव आहे. परीक्षेचा फॉर्म भरण्याकरता तरुणी गेली असता विक्रमनं तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र मुलीनं बाबांना बोलवते असं सांगितलं. रागात आलेल्या तरुणानं तिला शिवीगाळ करून मारहाण केली, त्याचबरोबर तिला जिवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी विक्रम जयस्वाल विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी सध्या फरार आहे.